गेला होता. त्यानंतर आलेल्या इंग्रज सरकारने या रस्त्याचं महत्व ओळखून या रस्त्याचा विकास केला. हा रस्ता हा महाराष्ट्रातील मुंबईतील बॉम्बे डॉक जे बंदर आहे त्याला आणि गुजरातचं पोरबंदर आणि नाशिककडे जाणारा प्रमुख रस्ता म्हणून गणला जायचा, म्हणून ह्या रस्त्याचं विकसन इंग्रज सरकारने केलं. येणाऱ्या काळामध्ये इंग्रज सरकारने आणि त्यानंतर पंडित नेहरूंनी या घोडबंदर भागाचं औद्योगिकरण क्षेत्र म्हणून घोषणा केली आणि या भागामध्ये जवळजवळ चाळीस पन्नास मोठे मोठे उद्योग या घोडबंदरच्या आजूला आणि बाजूला आजूबाजूच्या परिसरात दिले गेले. त्यानंतर तुम्ही बघाल या घोडबंदरच्या पूर्वेकडे भूमिपुत्र राहतात, खाडीचा भाग आहे. भूमिपुत्रांसाठी महाराष्ट्राच्या आणि केंद्र सरकारने, पंडित नेहरूंच्या केंद्र सरकारने, यशवंतराव यशवंतरावांच्या महाराष्ट्र सरकारने यांना रेती उत्खनन आणि मासेमारीच्या व्यवसायाला परवानगी दिली. त्याचप्रमाणे पंडित नेहरूंनी आणि इंदिराजींनी या पश्चिमेकडे जो डोंगर आहे त्याला नॅशनल पार्क म्हणून त्याची घोषणा केली आणि वन्य जीव प्राणी यांच्यासाठी एक संजय गांधी नॅशनल पार्कची निर्मिती केली. या या गोष्टीला काही वर्ष गेल्यानंतर या भागाचं जे औद्योगिकरण आहे ते जोरात असताना त्यानंतर सरकारने या जागेचं आणि या भागाचं महत्व ओळखून I to R, industries to residential, कारण का उद्योग आजारी पडायला लागले, या भागातली वर्दळ वाढायला लागली आणि उद्योगांना दुसरी जागा वाड्याला डी झोन करून इथल्या उद्योग औद्योगिकरणाचं रहिवास रूपांतर करण्यात आलं, I to R करण्यात आलं. आणि मग मोठे मोठ्या व्यावसायिकांनी इथल्या इमारती, इथल्या जागा घेतल्या, कंपन्या विकत घेतल्या. त्याचबरोबर भूमिपत्रांनी पुत्रांनी स्वतःची डेव्हलपमेंट सुरू केली, काही जमिनी या बिल्डरना दिला. आणि आज तुम्ही बघाल तर लाखोच्या संख्येने या घोडबंदर भागाचा विकास आणि या घोडबंदर भागामध्ये जनता राहिली आहे. नवीन ठाणे म्हणजे बोरिवलीकडनं येणारं ठाणं, गुजरातकडनं येणारं ठाणं, नाशिककडनं येणारं ठाणं आणि ठाण्यातून येणारं ठाणं या घोडबंदर भागात विसावलेलं आहे. याचीच गरज ओळखून शरद पवारांच्या सरकारने एकोणीसशे चौऱ्याण्णव साली या घोडबंदरच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणाचा विषय हाती घेतला आणि मग येणाऱ्या महायुतीच्या सरकारमध्ये मनोहर जोशींच्या काळामध्ये चंद्रशेखर साहेबांच्या रूपाने या घोडबंदरचं सिमेंट कॉन्क्रिटीकरण झालं आणि मोठे मोठे बिल्डर हिरानंदानी वगैरे ह्या ठिकाणी विसावले. त्यानंतर आमचे सन्माननीय माजी अध्यक्ष कैलासवासी आमचे नेते यांची प्रेरणा घेऊन आम्ही हे आंदोलन करतोय, त्यांनी त्यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने एक मोठं आंदोलन उभं केलं. त्या आंदोलनाला सेवा रस्ता म्हणून आंदोलन गणलं जायचं गणलं गेलं होतं आणि सर्व्हिस रोडची निर्मितीची मागणी बाळकृष्ण पुर्णेकरांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसने केली. पुढे केडीलालांच्या रूपाने जे नगर अभियंता होते त्यांनी हा प्रस्ताव महासभेत मांडला आणि हा प्रस्ताव महासभेत मनोहर गाढवे जेव्हा महापौर होते त्यांच्या काळात हा प्रस्ताव मंजूर झाला आणि ह्या सर्व्हिस रोडची निर्मिती झाली.
पुढे सगळं ओळखल्यानंतर, या रस्त्याचं महत्व समजल्यानंतर मनमोहन सिंगांच्या सरकारने विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि पर्यायाने पृथ्वीराज बाबांच्या नेतृत्वाखाली मेट्रोची घोषणा या ठाण्यामध्ये केली. ती मेट्रोची घोषणा भूमिगत होती, परंतु येणाऱ्या सरकारने दोन हजार चौदा साली जेव्हा भाजप सरकार आलं तेव्हा त्यांनी भूमिगत मेट्रो सोडून वरची मेट्रो चालू केली. आणि तुम्ही बघाल दोन हजार तेरा चौदा पासून ही मेट्रोचं काम सुरू आहे. अद्याप मेट्रोचं काम पूर्ण तर सोडाच, अर्ध्यावरही आलेलं नाही. यांचं स्वतःचं कचखाऊ धोरण, या ठाणे महानगरपालिकेचं कचखाऊ धोरण, या ठाणे महानगरपालिकेचं असलेलं दुर्लक्ष आणि या सरकारने ठेकेदारांच्या मर्जीने केलेलं हे काम, हे काम जे दिलं होतं ते पहिलं अनिल अंबानीला दिलं होतं. अनिल अंबानी हा डबखाईला आलेला होता, त्यामुळे हे काम रखडलेलं होतं. तुम्ही या कामाचं बघाल, ज्यावेळेस आर ए राजीवनी घोषणा केली होती की आनंदनगर चेकनाक्यापासून घोडबंदरपर्यंत ट्रॅम दिली जाईल, महासभेत घोषणा केली होती, त्यावेळेस याच प्रताप सरनाईकांनी, जे इथले आमदार आहेत, मंत्री आहेत, ते म्हणाले होते मुंगेरीलाल के स्वप्ने, मुंगेरीलाल के सपने म्हणजे कधी न पूर्ण होणारे स्वप्ने. आमची आज ही घोषणा आहे, ही सुद्धा मुंगेरीलाल के सपने म्हणून याचा हे करावा. और एक बेहोश मारवाडी, दोन हजार बारा पासून हे चार वेळा आमदार झाले, पालकमंत्री झाले, मुख्यमंत्री झाले, यांचे मेट्रो काय पूर्ण करू शकले नाहीत. बिल्डर लोकांना हाताशी धरून बिल्डर लोकांचे फ्लॅट्स विकले जावे म्हणून फक्त मेट्रोच्या कलर मारून ठेवलेत. मेट्रोचे गर्डर्स नाहीत, मेट्रोचे पिलर्स नाहीत, मेट्रोची कारशेड नाही, मेट्रोचे रेल्वे स्टेशन नाहीत आणि लोक तात्काळ बसलेत. रस्त्यांची अवस्था बघा. या रस्त्यां या रस्त्यांसाठी मध्यंतरी मुख्यमंत्र्यांनी सहा हजार साडेसहा हजार कोटी ठाण्याला आणले, परंतु तुम्ही बघाल त्याच्यामध्ये टेंडरमध्ये भ्रष्टाचार झाला आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाने यांचे टेंडर रद्द केले, एल एन टी ला दिलं. त्यामुळे इथे तुम्ही बघाल या घोडबंदर रस्त्यावरील जे खड्डे पडलेले आहेत, या सेवा रस्त्यावरतील जे खड्डे पडलेले आहेत, लोकांना जीव मुठीत घेऊन चालावा लागतो. दोन हजार बारा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत हजारो लोकांचे जीव या या घोडबंदर रस्त्यावर अपघाता दरम्यान गेलेले आहेत. आणि त्यामुळे या सर्व बाबींचा आज तुम्ही बघाल वाहतूक पोलिसांचं कंबरडं मोडतं, अवजड वाहनं या मेट्रो ह्या घोडबंदर रस्त्याला पर्यायी रस्ता केलेला नाही.
तर या लक्षवेधी आंदोलनानंतर पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
अजून पुढचं पाऊल आम्ही रस्त्यावरती उतरणार. अधिवेशनाच्या काळामध्ये आम्ही आझाद मैदानावर जाऊन बसणार, वेळ पडल्यास आम्ही पी एल करणार.